नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. मार्च महिन्यातील तिसरा शनिवार आणि विशेष शेर सादरीकरणाचा हा दिवस. मी परिवारातील गझलकारा व गझलकार यांचे प्रत्येकी एक एक शेर मला आवडलेले निवडलेले आहेत. आज ते मी सादर करते आहेत. पण प्रथम परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझे आज पाच शेर सादर करते आहे. ऐकूया. पहिला शेर आहे रश परिवारातील एक सदस्या रश्मिताई कौलवार यांचा. वृत्त आहे पादाकुलक. त्या काय म्हणतात बघूया. <coughs> चाखण्या तुझी गोडी सजनी, चाखण्या तुझी गोडी सजनी, ओठांवरती तीळ असावा. वा, बहुत खूप रश्मिताई, खूप छान शेर. दुसरा शेर आहे सुनीताताई बहादे यांचा. वृत्त आहे अनल ज्वाला. त्या काय म्हणतात? कुणी बांधला नभास झोका इंद्रधनूचा, कुणी बांधला नभास झोका इंद्रधनूचा, त्यावर बसता जीवन वाटे हवे हवेसे. खूप कल्पनात्मक सुंदर शेर आहे आपला हा, कल्पनारम्य. त्यानंतर तिसरा शेर आहे हरिश्चंद्रजी मिठबावकर यांचा. वृत्त आहे पादाकुलकच. भंगत नाही विचार सच्चा, भंगत नाही विचार सच्चा सच्चा, प्रामाणिकता हा मार्ग खरा. भंगत नाही विचार सच्चा, प्रामाणिकता हा मार्ग खरा. खूप छान विचार. तिसरा शेर आहे प्रगतीताई देशमुख यांचा, पादाकुलक वृत्तातीलच. त्या काय म्हणतात? एकटी सख्या मी घाबरते, तू नसताना मन हादरते. खरोखर स्त्रियांचं जीवन पुरुषांवर, आपल्या पतीवर किती अवलंबून असतं हे या शेरातून आपल्या लक्षात येतं. काय <coughs> काय म्हणतात त्या बघूया. एकटी सख्या मी घाबरते, तू नसताना मन हादरते. खूप छान. नंतर चौथा शेर आहे पाचवा शेर आहे स्मिताताई शिंदे यांचा, पादाकुलक वृत्तातीलच. करतो डंक करतो करतो डंका पिटतो, करतो करतो डंका पिटतो, त्या करण्याला अर्थच नसतो. वा छान. करतो करतो डंका पिटतो, त्या करण्याला अर्थच नसतो. सुंदर. स्मिताताई, खोटा मुखवटा धारण करणाऱ्याचा या ठिकाणी तुम्ही पर्दाफाश केलेला आहे. खूप छान शेर आहे. अशा प्रकारे आजचे हे शेर मला आवडले, मनाला मनामध्ये ठसले आणि आज मी आपल्या पुढे सादर केलेले आहेत. धन्यवाद.